अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून गंभीर स्वरूपाचा गुन्हा केले प्रकरणी दोघांची निर्दोष मुक्तता, ॲडव्होकेट लाजिम मुजावर. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे अल्पवयीन मुलीस कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेलेबाबतची फिर्याद अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दाखल केली होती. त्यावरून पोलिसांनी सदरकामी तपास करून संशयित म्हणून सूरज उर्फ उत्तम वसंत चौगुले व रसूल लोदे या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर संशयित आरोपींना अटक करण्यात येऊन त्यांच्या विरोधात अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवलेबाबतची गुन्ह्यांचा दोषारोप पत्र पाठविण्यात आले. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांनी काम पाहिले. सदरचे प्रकरण सत्र न्यायालयात वर्ग झाल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायाधीश सो इचलकरंजी यांच्यासमोर सदर खटल्याची सुनावणी सुरू झाली. या प्रकरणी फिर्यादी, साक्षीदार यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. मात्र मूळ फिर्यादी व साक्षीदार यांचे जबाबात विसंगती असल्याने तसेच प्रस्तुत आरोपी यांच्याविरुद्ध फिर्याद सिद्ध होऊ शकली नाही. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांनी न्यायालयासमोर बाजू मांडली. कोर्टासमोरील पुरावा व खटल्यातील संदिग्धता तसेच संशयितांविरोधात ठोस पुरावा नसल्याने दोन्ही संशयित आरोपींची न्यायालयाने सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता केली असून सदरकामी ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांना ॲडव्होकेट उमा मंडल, ॲडव्होकेट नीता कांबळे, ॲडव्होकेट अजय मांढरे व जयवंत घोरपडे यांनी सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.